अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार सर्वांना, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. येत्या रविवारी दहा जुलैला गुरुपौर्णिमा साजरी करणार आहोत आणि या दिवशी आपण जर काही सेवा केले, उपाय केले तर ते अतिशय प्रभावी ठरतात. कारण या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती हजारो पटीने कार्यरत असते आणि आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी जी काही सेवा करणार आहोत, जी काही उपाय करणार आहोत, त्या सेवेचं आपल्याला अगणित फळ मिळत असते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भरपूर सेवेकरी गुरुचरित्राचे पारायण देखील करत आहेत. कुणी सेवेकरी स्वामी चरित्र पारायणाचे पठण करत आहेत, कुणी सेवेकरी तारक मंत्राची सेवा करत आहे. तर प्रत्येक सेवेकरी प्रत्येकाच्या आवडीनुसार, प्रत्येकाच्या यथाशक्ती इच्छेने काही ना काहीतरी सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त करत आहे. परंतु गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही झाडांची पूजा आणि सेवा देखील करायची असते. आपल्या शास्त्रामध्ये म्हटले गेलेले आहे की प्रत्येक वनस्पतीचे तिचे वेगवेगळे असे एक विशेष असे एक महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष अशी गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवण्यासाठी आहेत, तर काही वनस्पती रंग, सौंदर्य, त्याचबरोबर फळे आणि फुले यांची अशा प्रकारे त्यांचे विविध प्रकाराने त्यांची विशेषताही सादर करीत असतात. तसेच काही वनस्पती जीवनातील सर्व विघ्न आणि त्रास दूर करण्याचे काम करतात. त्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच ते दैवीय आणि आध्यात्मिक महत्त्व देखील त्यांना आहे. त्याचबरोबर पौराणिक महत्त्व देखील त्यांना आहे. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या झाडांची सेवा आपल्याला करायची आहे, त्यांचे पूजन करायचे आहे, याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही प्रथमच माझे व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. काही झाडांची सेवा पूजा करायची आहे. ही सेवा पूजा आपण सकाळी देखील करू शकतो किंवा संध्याकाळी किंवा दुपारी देखील, जो आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये करू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात पवित्र असे झाड आहे तर ते म्हणजे केळीचे झाड आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात असे म्हणतात. तसे तर आपण गुरुवारी केळीच्या झाडाचे पूजन हे करत असतो. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर गुरुवार आलेला आहे, म्हणूनच केळीच्या झाडाचे पूजन गुरुपौर्णिमेच्या दिवशी करण्याला अत्यंत प्रभावी असे महत्त्व आहे. केळीच्या झाडाचे पूजन केल्यामुळे आपल्याला साक्षात भगवान विष्णूंचा कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. तुमच्या आसपास जवळपास कुठेही केळीचे झाड असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचे आहे. त्या ठिकाणी गेल्यावरती केळीच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचे आहे.
तांब्यामध्ये आपण शुद्ध जल घ्यावे आणि त्याच्यामध्ये थोडेसे गंगाजल आपण घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एका वेगळ्या तांब्यामध्ये कच्चे दूध घ्यायचे आहेत आणि त्या कच्चे दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. हळद ही पिवळ्या रंगाची आहे. हळद आणि पिवळा रंग भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांनाही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर हळदीमुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. याच कारणामुळे कच्चे दूध आणि हळद देखील केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यासोबतच आपण त्या ठिकाणी केळीच्या झाडाच्या ठिकाणी आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना दिव्याच्या खाली आसन म्हणजे तांदळ अखंड अक्षता तांदूळ ठेवायच्या आहेत आणि त्या तांदळावरती थोडेसे हळद कुंकू अर्पण करून त्याच्यावर दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करून तिला फूल वाहायचे आहे आणि दिव्याचे देखील पूजन करायचे आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर केळीच्या झाडाचे आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करत राहायचे आहे. आता केळीच्या झाडाची अशी प्रकारची पूजा करून झाल्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या मधल्या बोटाने उचलायची आहे, मधल्या बोटाला लावायची आहे आणि ती आपल्या कपाळावरती लावायची आहे. आणि तीच माती आपण आपल्या घरामध्ये देखील आणायची आहे, आपल्या पतीच्या, आपल्या मुलांच्या कपाळी देखील लावायची आहे. यामुळे साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यानंतर केळीच्या झाडाखाली किंवा केळीच्या झाडाला आपले डोके टेकवायचे आहे. आपली जी काही इच्छा आहे ती तिथे त्यांना सांगायची आहे. मग ती कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, जसे की आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु पैसा घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही, आपल्यावरती खूप प्रकारे कर्ज झालेले आहे, त्याचबरोबर घरामध्ये मुलं मुली आहेत, विवाह योग्य झालेली आहेत परंतु त्यांच्या विवाहाचा योग जुळून आलेला नाही, त्याचबरोबर संतती प्राप्त झालेली नसेल कोणाला, अगदी ज्या काही समस्या आहेत त्या अगदी मनापासून श्रद्धेने सांगाव्या. विशेषतः ज्या व्यक्तींना नोकरी मिळत नाही त्यांनी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा ही केलीच पाहिजे. आणि जर गुरुपौर्णिमेच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीचे रोप लावणे शक्य असेल तर आवर्जून एखादे तरी केळीचे रोप नक्की लावावे. आपण लावलेल्या रोपाचे जसजसे वाढ होत जाते तसतशी आपली प्रगती देखील वाढत जाते असे देखील म्हटले जाते. मग अगदी तुम्ही हे केळीचे रोप तुमच्या शेताच्या बांधावरती किंवा मग रस्त्याच्या कडेला किंवा तुमच्या घरा घराच्या समोर अंगणामध्ये मोठी जागा असेल त्या ठिकाणी लावले तरी देखील चालेल. अशा प्रकारे केळीच्या झाडाची सेवा करून झाल्यानंतर मागे आपण वळून बघायचे नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. कोणाशीही आपण बोलायचे नाही. म्हणजे आपण त्या केळीच्या झाडापासून ते आपल्या घरापर्यंत जेवढा पल्ला असेल, जेवढं अंतर असेल, आपण त्या वेळेमध्ये कोणाशीही एक शब्दही बोलायचे नाही, इथे तिथे कुठेही जायचं नाही. थेट केळीच्या झाडापासून ते आपल्या घरापर्यंत यायचे आहे. मध्ये आपल्याला कोणीही भेटले तरीही देखील आपण त्यांच्याशी बोलायचे नाही, कोणालाही प्रश्नाचे आपण उत्तर द्यायची नाही. आपण जर असे केले तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ मिळणार नाही. आता यानंतर आपल्याला आणखीन देखील काही झाडांची सेवा करायची आहे. तर त्यातील प्रमुख झाड म्हणजे औदुंबराचे झाड. अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज ज्या जागी वास्तव्याला होते, ज्या जागेवर ते वास्तव करत होते त्या ठिकाणी औदुंबराचे झाड होते आणि अनेक अशा भक्तांनी स्वामींना त्या ठिकाणी ध्यानस्थ अवस्थेमध्ये पाहिलेले आहे असे वर्णन आहे. स्वामी महाराज हे औदुंबर वृक्षाच्या खाली ध्यान करत असत आणि त्यांचे तेज ते औदुंबराच्या झाडाभोवती जाणवत असे. औदुंबराच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो. त्यामुळे औदुंबराचे पूजन केल्याने दत्तगुरूंचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे. खरं तर कुठलीही प्रार्थना स्थळ ही सकारात्मक ऊर्जा देत असतात. औदुंबर या झाडाची प्रदक्षिणा केल्यामुळे मनाला शांती मिळते. औदुंबराचे झाड हे वटवृक्षाच्या जातकुळीतील आहे. अगदी प्रचंड भले मोठे असे हे वृक्ष असते. औदुंबराची मुळे ही पाण्याची साठे घट्ट धरून जमिनीमध्ये ती धरून ठेवत असतात. निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील औदुंबर या वृक्षाचे पूजन केले जाते. याच्यामुळे धार्मिक आणि शास्त्रीय दृष्ट्या औदुंबराच्या झाडाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, खूप मोठे आहे. स्वामी महाराज कायम म्हणत असे, आपण जसा विचार करतो अगदी तसेच आपल्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात. त्यामुळे आपण स्वतःबद्दल काय विचार करत असतो यावर देखील आपले भवितव्य अवलंबून असते. अगदी देव देखील तेव्हाच आपली मदत करतात जेव्हा स्वतः आपण आपली मदत करत असतो, जेव्हा स्वतः आपण आपल्या कामासाठी धडपडत असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी ही वाक्य अनेक बिकट आव्हानातून बाहेर पडण्यासाठी आपण सर्व मनुष्यांना बळ देतात. सेवाभावी वृत्तीने केलेली मदत ही सत्कर्म आणि आणि माणसाला माणूस वागवण्यात हीच खरी ईश्वर सेवा असते असे स्वामी महाराज कायम म्हणत असे. साक्षात दत्तनिवास असलेलं औदुंबर या वृक्षाचे, एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या अशा या औदुंबर वृक्षाचे, या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तात्रयांनी साधना केलेली होती. औदुंबर या झाडाला भूतलावावरील कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, कारण भगवान विष्णूंनी औदुंबर या झाडाला सदैव आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळ फळे येतील. तसेच या झाडाच्या मनोभावी केलेल्या सेवेमुळे, पूजनामुळे भक्ताची सर्व काही मनोकामना पूर्ण होणार. या झाडाची फक्त दर्शन केल्यामात्र उग्रता ही शांत होते. औदुंबर या वृक्षाची नियमितपणे आपण जर प्रदक्षिणा घातली तर अपत्य प्राप्तीसाठी देखील आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आपली जी काही इच्छा आहे ती इच्छित फलप्राप्ती आपल्याला होते. त्यामुळे गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी अगदी आवर्जून आपल्याला औदुंबर या वृक्षाचे पूजन सेवा करायची आहे. मग आता सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे? अगदी तुमच्या घराच्या आसपास किंवा थोड्याशा अंतरावर जरी औदुंबर या वृक्षाचे झाड हे वृक्ष असेल, हे झाड असेल किंवा स्वामी केंद्र, स्वामी मठ ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी औदुंबराचे वृक्ष हे नक्कीच असतेच असते किंवा दत्त भगवानाच्या मंदिराच्या आवारात देखील आपल्याला औदुंबराचे वृक्ष झाड नक्कीच बघायला मिळते. तुमच्या इथे कुठेही जवळपास औदुंबराचे झाड असेल त्या ठिकाणी आपल्याला जायचे आहे. सोबत जाताना आपल्याला घरातून एक तांब्याभर शुद्ध जल घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या तांब्यामध्ये आपल्याला कच्चे दूध आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, साखर घ्यायची आहे, एक कणकेचा दिवा आपल्याला घ्यायचा आहे. कणकेचा दिवा शक्य नसेल, मातीचा दिवा घेतला तरी देखील चालेल. औदुंबराच्या झाडाखाली गेल्यावर सर्वात प्रथम आपल्याला त्या ठिकाणी कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावताना आपल्याला शुद्ध तुपाचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. त्याचबरोबर त्या तुपामध्ये चिमूटभर हळद देखील आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे. जर आपल्याकडे शुद्ध तूप नसेल तर ह्यावेळी आपण तिळाचे तेल किंवा मग मोहरीचे तेल या ठिकाणी वापरू शकतो. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे शुद्ध जल घेतलेले आहे ते औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. शुद्ध जल अर्पण करून झाल्यानंतर कच्चे दूध त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते दूध देखील औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या वृक्षाखाली झाडाखाली सदैव मुंग्या हे असतातच असतात, त्या मुंग्यांना आपण त्या ठिकाणी साखर अर्पण करायची आहे. असे केल्यामुळे श्री दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात असे म्हटले गेलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाची अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे आपल्याला जप आपल्या मनातल्या मनात किंवा ओठांवरती करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्याच्या नंतर औदुंबराच्या झाडाजवळ आपण आपले डोके टेकवायचे आहे. डोके टेकून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, काहीही संकट आहे, समस्या आहे ते त्या ठिकाणी आपण व्यक्त करायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा तुम्ही या ठिकाणी व्यक्त करू शकता. संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, विवाह योग येत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून श्रद्धेने आपण औदुंबर या वृक्षाजवळ व्यक्त करायचे आहे. कारण त्या ठिकाणी साक्षात दत्तगुरु भगवान आहेत आणि दत्तगुरु आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आता झाडाचे दर्शन करून झाल्यानंतर, सेवा करून झाल्यानंतर झाडाच्या खाली मुळांच्या इकडे जी काही माती असेल ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या पतीच्या आणि आपल्या मुलांच्या कपाळी देखील लावायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी आपल्याला दान करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेला दान केल्यामुळे आपली जी काही सेवा आहे त्याचे शंभर टक्के फलित प्राप्त आपल्याला नक्की होते. बघा, विष्णू मंदिरामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये किंवा मग केंद्रामध्ये, स्वामींच्या मठामध्ये कुठेही अगदी आपण हरभऱ्याची डाळ ही नक्की आवर्जून दान करायची आहे. अगदी कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी हरभऱ्याची डाळ किंवा मग अन्य कोणतेही दान तुम्ही नक्कीच करायचे आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाचे देखील सेवा पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः श्रीकृष्ण वास करत असतात असे श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे. अर्जुनाला उद्देश करत असताना श्रीकृष्ण म्हणाले, अश्वत्थः वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या अध्यायामध्ये दहाव्या अध्यायामध्ये केलेले आहे, म्हणजे सर्व पिंपळाच्या वृक्षामध्ये मीच वास करत आहे, म्हणजेच भगवान विष्णू श्रीकृष्ण वास करत आहे असे म्हटलेले आहे. स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथामध्ये देखील या झाडाचा उल्लेख आढळलेला आहे. या ग्रंथामध्ये भगवान विष्णूंना पिंपळाचे म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाला भगवान विष्णूचे संपूर्ण रूप मानलेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करत असतात. श्रीकृष्ण त्याच्या खोड्यामध्ये आणि नारायण हे वरती फांद्यांवरती वास करत असतात असे सांगितलेले आहे. याशिवाय पिंपळाच्या पानांमध्ये श्रीहरी वास करत असतात आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णू वास करतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी देखील वास करत असते. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. आपण दिव्यासाठी कणिक मळत असताना त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे नाही. अगदी चिमूटभर हळद आपल्याला कणकेमध्ये टाकायची असते. त्या कणकेने चौमुखी दिवा लावाय दिवा बनवायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ घालायचे आहे. पिंपळाच्या झाडाला देखील शुद्ध जल अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपण जो चौमुखी दिवा तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर शुद्ध जल अर्पण करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत आपल्याला करायचे आहे. प्रदक्षिणा करून झाल्याच्या नंतर पिंपळाच्या वृक्षाखाली बसून आपल्या पूर्वजांचे आपल्याला स्मरण करायचे आहे. आपण आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपण असे म्हणायचे आहे, माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे. पण इथून पुढे आमच्याकडून ज्या प्रकारे सेवा आम्हाला करणे शक्य होईल तेवढी सेवा आम्ही नक्की करू. आणि ओम पितृदेवताभ्य नमः हा मंत्र आपण म्हणायचा आहे. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली बसून विश विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शक्य असेल तर त्या ठिकाणी बसून विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. आणि त्याच्यानंतर पिंपळाच्या वृक्षाला आपण दोन्ही हाताने स्पर्श करायचा आहे. आपलं डोकं पिंपळाच्या वृक्षाला टेकवायचे आहे. आपली इच्छा, आपली काहीही इच्छा असू दे, काहीही मनातले जे काही कठीणातील कठीण इच्छा असेल, काहीही समस्या असेल ते पिंपळाच्या वृक्षाला व्यक्त करायची आहे.
तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी आपल्याला ह्या वृक्षांची सेवा पूजन नक्की आवर्जून करायची आहे. ही माहिती आपणास जर आवडली असेल तर जास्तीत जास्त या माहितीला शेअर करा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओच्या माहितीद्वारे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना, सर्व सेवेकरांना मंगलमय शुभेच्छा.